नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 जानेवारी 2026 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 75 क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7575 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 4200 क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती येथे अवकालेले 596 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये 600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले 1988 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी येथे अवकालेले 361 क्विंटल जास्तीत दर 7979 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पारशिवनी येथे अवकालेले 2048 क्विंटल जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल जात आहे H4 लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले 1600 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस.